आठ जणांची महिलेला मारहाण, पोलिसात तक्रार दाखल. घटनेचा व्हिडिओ व्हायरल. पीडित कुटुंबाने घेतली पत्रकार परिषद. बाकीचे आरोपी मोकाट का, केला आरोप. भंडारा जागेच्या वादात एका महिलेला व तिच्या मुलीला 7 ते 8 जणांनी बेदम मारहाण केली. यात त्या महिलेच्या कानाचे पडदे फाटले. मारहाणीत गळ्यातील सोन्याचे मणीही गेले. पोलिसात तक्रार केली पण अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. तर आम्हा गरिबांसाठी न्याय व्यवस्था नाही का, असा आरोप खरकाटे कुटुंबियांनी साकोली तालुक्यातील महालगाव सुकळी येथे गुरुवार दिनांक 3 एप्रिलला पत्र परिषद केला व आमच्या जीवाला धोका निर्माण झाला असून यात न्याय न मिळाल्यास आमरण उपोषणाचा इशारा खरकाटे कुटुंबियांनी दिला. मौजा महालगाव सुकळी येथे नुकतेच दिनांक 23 मार्चला सायंकाळी 5:30ला जागेच्या वादातून एका वार्डातील शेजारी राहणारी रजनी रवी खरकाटे वय 41 वर्ष यांना गैरअर्जदार उमेश रमेश ब्राह्मणकर वय 45 वर्ष यांनी त्यांच्या घरासमोर येऊन शिवीगाळ करीत होते. यातील रजनी खरकाटे यांनी शिव्या का देता असे विचारले असता रजनीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यातच गैरअर्जदार विलास ब्राह्मणकर वय 40 वर्ष, रमेश ब्राह्मणकर वय 60 वर्ष, तारा ब्राह्मणकर वय 58 वर्ष यांनी शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी महिलेला व तक्रारदार मुलगी राजश्री रवी खरकाटे यांनाही मारहाण केली. याची तक्रार साकोली पोलीस ठाणे येथे त्याच दिवशी झाली. यात पोलिसांनी भारतीय न्याय संहिता 2023 नुसार NC 118 2025 325 कलम 115(2) नुसार गुन्हा नोंद करून प्रकरण जागा वाद न्यायालयाचे असून दाद मागण्याची समज दिली. या बेदम मारहाणीत रजनी खरकाटे या महिलेच्या कानांचे पडदे फाटले. त्याच्या उपचारार्थ दाखल होत सामान्य रुग्णालय भंडारा व शासकीय मेडिकल कॉलेज व रुग्णालय गोंदिया येथील वैद्यकीय अहवाल त्यांच्याकडे आहे. त्यात त्या खरकाटे कुटुंबियांनी काल गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की मला व मुलीला 8 जणांनी बेदम मारहाण केली. बाकीचे दोषी आज गावात मोकळे फिरत आहेत. त्यांच्यावर ह्या मारहाणीची कारवाई का नाही? घटनेत घरी कुणीही नव्हते, नातेवाईक बाहेर गेले होते. या मारहाणीचे व्हिडिओ चित्रीकरण करत स्वतः जनतेने घेतलेले असून त्या पुराव्या आधारे व आम्ही सांगून सुद्धा बाकीच्या आरोपींवर कारवाई का केली नाही? तर आता आमच्या न्यायव्यवस्थेवर विश्वास उडालाय. आम्हाला खरा न्याय न मिळाल्यास आमरण उपोषण करणार असे खरकाटे कुटुंबियांनी सांगितले. यावेळी रजनी खरकाटे, पती रवी दशरथ खरकाटे 44 वर्ष, मुलगी राजश्री खरकाटे, दिव्या खरकाटे यांनी उपस्थित सरपंच, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, उपस्थित जनता व पत्रकारांसमोर आपली आपबीती मांडली. या प्रकरणी तपास पोलीस निरीक्षक MP Achrekar यांच्या मार्गदर्शनात तपासी अधिकारी संदीप भगत करीत आहेत.
जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.